आणि आता आम्ही इथे व्हिडिओ करणार आहे.
आणि आता आम्ही इथं एक दोन व्हिडिओ करतो जे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
हे आमची कॉपी सुरू आहे दोघांची.
तुम्हाला मी बो- तुम्हाला मी बोलूच देणार नाही.
शिवचा नंबर देईन. जे मुली असतात त्यांनी तेवढं घ्या, बाकी मुलांनी कोणी घेऊ नका.
बेटा मन में लड्डू फूटा.
आणि हा?
सनीसा,
ता- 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 हा, हा.
घरी शिकलो माझ्याकडून.
हे बघा आमचं एडीचा.
म्हणजे माझ्या मित्रांना विचारलं तर ते म्हणतात की आम्ही सिंगल आहे. हा, सिंगल आहे म्हणतात. माझे सब मित्र सिंगल आहे. आणि मुलींना विचारलं तर मुली काय म्हणतात, आम्ही डबल आहोत. मग या मुली चालल्यात कोणाकडे?
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब.
आणि त्यांना भूक लागली,
हो, भूक लागली, चालत नाही दाजी काहीच आम्हाला. आता आणलं आम्ही सगळं घरून.
सगळं घेऊन आलो आम्ही घरून. आता त्यांना चारतो पहिला हातानं माझ्या.
कमाल कर दिया आपने। कितने टैलेंटेड हैं आप। अमेजिंग।
तर जेवढं दाखवता येईल तेवढं सगळं दाखवलं बापू कुटी. ज्यांना खरंच बघायला यायचं असेल तर त्यांनी वर्धामध्ये येऊ शकताय आणि शिवशी कॉन्टॅक्ट करू शकताय. शिवचा नंबर मी खाली देईन, मेन्शन करेन. दादान तदान दाखवू शकलो कारण की जास्त अलाउड नाही. हां, क्रेडिट तर रोहिणीला आहेच, कारण की रोहिणीनंच आम्हाला आणले, शिवनं आणले.
जागा सजेस्ट करणारी मी होती.
हां, जागा सर्च करायला रोहिणी होती. आणि इकडं बाहेर जागा लई आहे, अजून दोन जण कोणी येत असेल तर येऊ शकताय अजून मागं बसायला.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
सो काय आता आम्ही चाललोय फिरायला. अजून सांगणार नाही तुम्हाला कुठं चाललोय, पुढं जरा ट्विस्ट येणार आहे. तर आता आम्ही सगळे रेडी आहे आणि आता आम्ही निघतोय. आणि आम्ही फोर व्हीलर मागवल्या खास जाण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. फॉरेनची ड्रीम आहे, त्यात आम्ही फोर व्हीलरमध्ये सगळी बसणार आहे आणि जाणार आहे. एकदम ए सी रूम आहे त्यात.
कैसा लगा मेरा मजाक?
रूम आहे, पूर्ण एसी आहे, पूर्ण एसी आहे फुल.
तर आता आम्ही ए सीत बसून जाणार आहे. पूर्ण ए सी आहे ना, नॅचरल ए सी आहे ना ते पण, ते दिसणारच आहे लवकरच तुम्हाला नॅचरल ए सी. तर चला रेडी.
खरंच.
तर आम्ही अरे काय अरे
वाकडा बूट.
जाण्याची एक्साइटमेंट एवढी की शूज उलटा घातलं.
हे बघा, तर आमची कार म्हणजेच विलासची राणी आणि आमची पण राणी. तर आता इथं थांबलेत. आता आम्ही बघा आमची राणी इथून जाणार आहे नॅचरल ए सी घेत. आता आम्ही निघतो.
चला बसला काय सगळेजण?
जितनी इज्जत दे रहे उतनी ले लो.
बसला काय?
तुम्ही मागे
नाही नाही, राज राज मागे.
मागे द्या,
नाही तर दाजीला पाठव ना मागं.
काय जिजा
तुम्ही या, तुम्ही या.
नहीं, ये मैं इधर ही बैठता हूँ, इधर ही बैठता हूँ, मुझे वीडियो करना है ना.
कोई ना, हे बघा.
अरे भाई ये ड्राइवर का भी घुमाटा आने को मांगता है ना.
हाँ कुमाटा वो मेरे लिए ना. चला ए ए एसी वाढू दे काय?
मी मागे स्पीकर मग पाय अटकली तिकडे. मेरा मतलब
एसी वाढू दे थोडी, एसी वाढव रे.
हो.
बस ना लवकर.
चला एसी द्या ना तुम्हाला.
ए यार
व
अरे.
तो आम्ही सगळेजण जा निघलोय आता घरातून आणि इकडे बाहेर जागा लई आहे. अजून दोन जण कोणी येत असेल तर येऊ शकताय अजून माग बसायला.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि अरे भूमेश कुठे आहे?
नाही पण हे प्लॅन आहे.
नाही बघा, फोन लावा, असं करू नका.
उमेश येणार आहे थोड्या वेळाने.
स्वर्गात बसलोय आम्ही.
स्वर्गात तू कुठे बसल्यास?
जी फील तिथे नाहीये ती इथे आहे.
श्रुती
स्वर्गात आहे.
भारी वाटते काय?
अरे
कोयना कुठे गेली? लपली काय?
लय बरं वाटतंय.
अरे राज
एक नंबर. आता कसं वाटत?
भेटले का? देऊन जाऊ का? राग आलाय तुला खरंच?
शिव भारी वाटते, भारी.
ही बंडी तर मै वाटायली.
तो आम्ही आता उतरलोय पेट्रोल टाकायसाठी. तर आता आम्ही जस्ट पोहोचलोय. आता तुम्हाला आत गेल्यानंतर समजणार की आम्ही कुठं आलोय. मी पहिला तुम्हाला माहिती आहे वर्धामध्ये आलोय. आता आम्ही लोकेशन दाखवतो कुठं आलोय. आम्ही आलोय बापू कुटीला. तर इथं महात्मा गांधीजी राहत होते. तुम्ही बघू शकताय माहोल इथला. आणि तुम्हाला दाखवतो काय म्हणजे
आवाज जास्ती करता नाही येणार आणि अंदर फोटोग्राफी वगैरे
इथे अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला बाहेरून दाखवतो सगळं आम्ही. आणि इथं बापू राहत होते महात्मा गांधीजी, तुम्ही जसं म्हणलं मगाशी. तर आता बघ दाखवतो आणि एक एक त्यांचं स्थान कुठे कुठे त्यांनी काय बसत होते वगैरे सगळं सगळं आहे इथं. फक्त जिथं अलाउड नाही ते दाखवू शकणार नाही गाईज, है ना?
ते अलाउडच नाही.
ते अलाउड नाही कारण की इथे पब्लिक बघू शकताय तुम्ही किती बघायला येते. आणि इथं खास फॉरेनची पब्लिक पण बघायला येते.
सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरा.
महात्मा गांधीजी त्यांना कोण नाही ओळखत, त्यांनी एवढे महान कार्य केले. तर आम्ही खास आलोय त्यासाठी बघायसाठी आणि तुम्हाला दाखवायसाठी. आम्ही मागच्या वेळी आलतो, जेव्हा वर्धाला आलतो तेव्हा आलतो आम्ही बघायला, पण ब्लॉग तेव्हा मी चालू केले नव्हते, त्याच्यामुळं टाकलं नाही, म्हणजे त्यामुळं आलं नाही. मी खास तुमच्यासाठी आलो आहे. आम्ही हे इथं दाखवायसाठी खास तुम्हाला की वर्धामध्ये बापू कुटी ज्यांनी बघितले त्यांना माझ्या थ्रू बघायला मिळाले राहिले ते सगळं आहे इथं. खूप मोठं आहे हे.
मी आता बॅक कॅमेऱ्यानं बघितला, जे काय बघितला आम्ही फक्त बाहेरून दाखवलं, कारण की आत अलाउड नाही आहे व्हिडिओ किंवा कॅमेरा फोटो वगैरे सगळं अलाउड नाही आहे. तर महात्मा गांधीजींच्या सगळ्या वस्तू आत आहेत. म्हणजे त्यांनी कुठं त्यांचं ग्रंथालय आहे, त्यांचे पुस्तकं त्यांनी वाचत कुठं बसत होते, कुठं कोणत्या झाडाखाली बसत होते, परत त्यांची लायब्ररी, त्यांचे आराम करायची जागा, परत ते सगळं आत आहे. आम्ही आत जाऊन व्हिडिओ करू शकत नाही, त्यामुळं तुम्हाला सांगितलं बाहे बाहेरून त्यांची कुटी दाखवली आणि कुटी अजून आहे अशी मेंटेन ठेवल्या. भारी वाटते की पहिल्या जशी माती वगैरे असायची कुटी तशी आहे त्यांच्या कुटी.
आणि इथे फक्त इंडियातलेच लोक येत नाही, ऑल इंडियातले लोक येतात.
हां, फॉरेनचे लोक येतात. म्हणजे इथं समोरच हे आहे, म्हणजे काय समोर काय समोर नाही नाही समोर हे आहे ना, राहायची सोय आहे, म्हणजे इथं समोर हां फॉरेनचे जे लोक येतात त्यांच्या समोरच राहायची हे आहे.
लायब्ररी, त्यांची राहायची सोय आहे आणि ते स्टडी करतात ना इथे येऊन.
हां, स्टडी असते त्यांची, त्यामुळं सगळे सोय इथं आहे आणि असं बघण्यासारखं आहे खरं म्हणलं तर. वर्धामध्ये महात्मा गांधीजींचं वर्धाच गाव आहे. आता आम्ही इथं झाडाखाली बसलोय, सगळेजण बसले तिथं. तुम्हाला दाखवलं जेवढं, अजून बघू जे होतील तेवढं मी जे का जास्त काढायचा प्रयत्न करेन, जे जे निघते ते तुमच्यापर्यंत पोचवेन. पाणी प्यायला आहे बघ, घेऊन या पाणी. काय इकडं आहे अक्षय कुमार बघा, वर्धातला अक्षय कुमार आमचा. इकडं अल्लू अर्जुन वर्धातला, वर्धातला शाहरुख खान. हा दे पोच दे. अरे जेवढं पण तुम्हाला बघायला मिळालं तेवढंच आम्ही दाखवू शकलो, कारण की जास्त अलाउड नाही. हां, क्रेडिट तर रोहिणीला आहेच, कारण की रोहिणीनंच आम्हाला आणले, शिवून आणले.
जागा सजेस्ट करणारी मी होती.
हां, जागा सर्च करायला रोहिणी होती. आम्ही मागच्या वेळी जसं की तुम्हाला म्हटलो आलेलो, आम्ही फक्त फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आलो. आणि इथं पुढं जे बाहेरचे अदर म्हणजे कंट्रीमधून येतात तिथं पुढं राहायची सोय आहे, हॉटेल वगैरे राहाय राहण्यासाठी. असं वाटलं महात्मा गांधी आश्रम, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही जातो पुढं व्हिडिओ करण्यासाठी दुसरीकडं. तर आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आता आम्ही निघतो.
छैया चल छैया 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 शायद की तरह मिल जाए कहीं.
तन तन चाललो आहे विनोबा भावे आश्रम आणि इथं थोडासा चढ असल्यामुळे गाडी हालत आहे. तो आम्ही थांबलो आहे पवनार बायपास वर आणि इथं लोकेशन एकदम मस्त आहे आणि आता आम्ही इथं व्हिडिओ करणार आहे.
आम्ही आता आलोय पवनार बायपास है ना शिवा? बायपासला आलोय आणि इथे लोकेशन एकदम मस्त आहे. आणि आता आम्ही इथे एक दोन व्हिडिओ करतो जे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
हे आमची कॉपी सुरू आहे दोघांची.
तुम्हाला मी तुम्हाला मी बोलूच देणार नाहीये.
आता आम्ही इथं शांत वातावरण आहे, बघू शकताय. तर इथं आम्ही व्हिडिओ करतो लवकरच. चला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. कारमधून हिरो उतरणार आहे बघा, शाहरुख खान वर्धेतला. ये टा डा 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 टा टा.
बदनी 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 बदनी.
आणि हा टा टा टा
तू चाललास काय कुठं?
टा टा टा.
घरी शिकलो त्याकडून
हे बघा आमचं एडी चाळीस आहेत रस्त्यावर. हा शिवचा डान्स तर फेमस आहे, तुम्ही बघितलाय.
एका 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 एका
आमच्या व्हिडिओत तुम्हाला सगळे येडे चाळे करणारेच लोक दिसणार आहेत.
पहिला सुरुवात येतो
काहीच नाही झालं माझ्यासोबत, काहीच नाही झालं.
थांब थांब, केस केस नको.
ते एक करू दे का आमचा आता राजचा, आमचा आणि विलासचा. फायनली काय आता आम्ही चाललोय कुठं?
पाहुणार
पवनारला.
आम्हाला भूक लागली आहे.
आणि त्यांना भूक लागली,
भूक लागली आहे, चालत नाही दाजी काहीच आम्हाला आता.
आणलं आम्ही सगळं घरून.
सगळं घेऊन आलोय आम्ही घरून. आता त्यांना चारतो पहिला हातानं माझ्या,
हा मग असे दाजी पाहिजे आम्हाला.
इथे तर नाही जमलं तर तिकडं
आणि बोट तेवढं चावू नका म्हणजे झालं.
अरे आमच्या पवनारले ते तिथं लय कच्चा चिवडा, बोरं गिरो सगळं भेटते.
बोला.
बरोबर पोरं भेटते आणि बरं भेटते.
इतनी खुशी, इतनी खुशी.
तुम्हाला जर पाहिजे त्याचे धक्के घेतले चाललो आम्ही. तुम्हाला जर पोरं किंवा पोरं पाहिजे असेल तर असे धक्के घेत द्यायचे. दोन्ही भेटते बरोबर, फक्त धक्के घ्या लागते.
हे बघा आम्ही उतरलो आता.
जिथं गेलं तिथे ही नारी.
कुठं चालता आधी?
या या प्लीज, या please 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 come and join us.
So इथं मिळतोय कच्चा चिवडा, सगळीकडे स्टॉल आहेत गाईज. कच्चा चिवडा फेमस आहे इथला.
उनके पीछे जी मैं उनकी साली हूँ, मेरे जीजा जी.
ला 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 मला येत नाही.
प्रॉपर गाणं बघताय काय? इकडे व्हिडिओ करायला हा पॉइंट खूप भारी आहे.
दिस हा this side so many videos बनविंग.
ए मला काही मला चॉकलेट.
सो आता आमची जरा थोडे खायची पार्टी सुरू आहे. सगळे घेऊन आल्या रोहिणी आणि सगळ्यांना सर्व करायला लागले. आता आम्ही खाणार आहे आणि मग थोडी व्हिडिओ करणार आहे.
बघा मी सगळ्यांना चारलंय मला
सो गाईज आता आम्ही नाश्ता केला आम्ही आणि आता बघू काय व्हिडिओ होतात का, तर आम्ही व्हिडिओ करणार. ते बघा रोहिणीने आम्हाला सगळ्यांना दिलं आणि आता खायला लागलं ते पण.
टपू घे बाबा. हे दबा टपू. हे बाबा माताजी.
हा ना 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 ते लेने को लड्डू लड्डू बिड्डू कुछ ना मिला मुंह पे. हम तो गए बाजार में लेने को लड्डू, हम तो गए बाजार में लेने को लड्डू, लड्डू बिड्डू कुछ ना मिला मुंह पे लगा आलू. अरे मामा रे मामा रे मामा रे.
सात करो.
हा
ते एकामेकाला मस्त ऑक्सिजन देत होते.
हा होय काय ऑक्सिजन? अरे बाप रे.
माझी नजर पडली
तर काय आता आम्ही पाण्यापाशी
त्यांचं कनेक्शन तुटलं ते नजर गेल्या बरोबर.
तर आता आम्ही पाण्यापाशी चाललोय. तुम्हाला जवळून पाणी दाखवतो. त्यासाठी शूज काढावा लागणार आहे. हे काढा शूज रोहिणी.
हो चला पाच मिनिटं बस. हे जास्त वेळ नाही करायचं, तिकडे जाऊन बोरं खायचे आहे.
तर इकडे बघा आता आम्ही खाली नदीमध्ये जातोय. ए ये दोन मिनिट येस रोहिणी.
ए देणार आहे, ए, ए,
श्रुती इथं बसण्यापेक्षा तिथं बसायला पाहिजे होतं तू.
चल शिव कर की शूज. अरे चल की.
तुम्ही इथंच बसा.
तर मी रोहिणी जातो आता खाली.
दाजी कुणीकडे ध्यान आहे तुमचं?
चालू घ्या.
म्हणजे माझ्या मित्रांना विचारलं तर ते म्हणतात की आम्ही सिंगल आहे. हा सिंगल आहे म्हणतात. माझे सब मित्र सिंगल आहे. आणि मुलींना विचारलं तर मुली काय म्हणतात आम्ही डबल आहोत. मग या मुली चालल्यात कोणाकडे हेच नाही समजत आम्हाला.
अरे देवा.
सो गाईज, फायनली आमचे सगळे व्हिडिओ झाले आणि फिरून पण झालं आणि ब्लॉग पण लवकरच येणार आहे, तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे ब्लॉग. तर आता आम्ही आहे पवनार, पवनारवरून आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे.
बाय बाय. चाल ना घरापर्यंत.
तर पहिला बापू कुटीला गेलो, फिरलो, तुम्हाला दाखवलं, तुम्ही बघितला आणि आता पवनार पण बघितला. आता आम्ही कच्चा चिवडा पण खाल्ला आणि आता आम्ही घरी जाणार आहे. तर लवकरच घरी येणार आहे. जे आम्ही काय काय मज्जा केली ते तुम्हाला लवकर दिसणार आहे व्हिडिओमध्ये पण, कॉमेडी आणि ब्लॉगमध्ये पण. तर जेवढं दाखवता येईल तेवढं सगळं दाखवलं बापू कुटी. ज्यांना खरंच बघायला यायचं असेल तर त्यांनी वर्धामध्ये येऊ शकताय आणि शिवशी कॉन्टॅक्ट करू शकताय. शिवचा नंबर मी खाली देईन, मेन्शन करेन, शिवचा नंबर देईन. जे मुली असतात त्यांनी तेवढं घ्या, बाकी मुलांनी कोणी घेऊ नका नंबर.
बेटा मन में लड्डू फूटा.
ओके, अरे नाही,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आजचा ब्लॉग तुम्ही जो बघितलाय तो दोन ते तीन वर्ष जुना आहे ब्लॉग. सो खूप इंटरेस्टिंग होता म्हणून मी परत टाकला. आणि ह्याचं मेन कारण काय आहे टाकायचं, जेव्हा आपण ब्लॉग स्टार्ट केला तेव्हा Ananya Bangale चॅनलला आपण ब्लॉग टाकत नव्हतो. त्याच्यानंतर त्याच्या आधी आपण Ajay Bangale blog channel होता यूट्यूबला, त्याच्यावर आपण टाकत होतो. सो तिथून ते बंद झाल्यानंतर आणि तिथं कॉपीराईट पण आला, हा त्याच्यावर अपलोड होता, कॉपीराईट आला त्यामुळे आम्ही डिलीट केला. सो म्हटलं आता हा पहिला ब्लॉग आहे, म्हणजे खूप जुना ब्लॉग आहे, त्यामुळे म्हटलं हा मिस करायला नको, तुम्हाला तुमच्यापर्यंत आणतो आम्ही. त्यासाठी काय केलं आम्ही परत ते डाउनलोड करून व्यवस्थित आणि ह्याच्यावर आता Ananya Bangale YouTube चॅनलला टाकलं. सो बघितला असणार आहे ब्लॉग. सो किती इंटरेस्टिंग कॉमेडी होता आणि आम्ही असं फिरायला गेलतो <laughs> तेव्हा कशी होते सगळे, हे दोन तीन तीन वर्षाच्या आधीच आहे तो ब्लॉग. सो गाईज, आमची मज्जा मस्ती आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.